त्या दिवशी सकाळपासून वातावरण वेगळंच होतं. मला असं वाटत होतं की काहीतरी होणार आहे आणि तसंच घडलं. मी कामात गुंतले होते. माझ्या सासरी असताना अचानक घरासमोर कोणीतरी आलं. हे पाहण्यासाठी मी घरातून बाहेर गेले आणि पाहून आश्चर्याचा मला धक्काच बसला. हा तर माझा जुना प्रियकर होता. पाच वर्ष झालं माझं आणि त्याचं भेटसुद्धा झाली नव्हती. तो जेलमध्ये होता. पाच वर्षानंतर तो सुटून पहिला मला भेटण्यासाठी आला. त्याला समोर पाहून मला धक्काच बसला. मग काय, मी काही करू पण शकत नव्हते. घरी मात्र माझ्या कोणी नव्हतं. सरळ तो घरात आला आणि नंतर माझ्यासोबत नक्की काय काय करू लागला आणि आमच्या दोघांमध्ये काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार प्रिय मित्रांनो, माझे नाव मनी. सगळे मला मनीच म्हणायचे. तसं माझं नाव मनीषा होतं. दिसायला मी पहिल्यापासूनच देखणी आणि सुंदर होते. आधी मात्र सडपातळ होते मी. रोज सकाळी मी उठायचे आणि शेतामधील काम करायचे. एरवीवक्ती शेतातलं काम असायचं, नाहीतर गावामधीलच एका कपड्याच्या दुकानामध्ये मी रोज सकाळी नऊ वाजता कामाला जायचे. त्यामुळे घरात सकाळी लवकर उठायचे. सहा वाजता उठून स्वयंपाक पाणी आणि घरचं काम उरकण्यात सगळा वेळ मला निघून जायचा. सकाळची थोडीशी धावपळ होत असायची. माझ्या सासूबाई खूपच रागीट स्वभावाच्या होते. सासऱ्यांना माझ्या सकाळी आठ वाजता जेवण लागायचं. नंतर ते दोघंजणं शेतामध्ये कामासाठी जात असायचे. मी मात्र घरी. सगळेजण आपापल्या कामाच्या ठिकाणी जात होते. माझे मिस्टर परगावी कामासाठी जायचे. त्यामुळे कधीतरी ते पंधरा दिवसातून घरी येत असायचे, नाहीतर ते कधी घरी नसत. आमच्या दोघांमध्ये एवढं बोलणं पण नवऱ्याच्या तर माझ्यात होत नसे. माझ्या लग्नाला बरेच वर्ष होऊन गेले होते. साधारणतः तीन ते चार वर्ष होऊन गेले होते. लग्नाच्या आधी माझं गावातील एक तरुण होता. त्याचं नाव राजेश. सगळे त्याला राजाच म्हणायचे. त्याचं आणि माझं खूप जीवापाड एकमेकांवर प्रेम होतं.
पण नेहमी तो भांडणात पुढे असायचा. अशामध्येच तो एक दिवशी त्याची आणि गावातल्या काही तरुणांची खूप मोठी भांडण झाली. त्यामुळे त्याला कोणत्या तरी गुन्ह्यामध्ये पोलिसांनी पकडून नेलं आणि पाच वर्षांची शिक्षा झाली असं मला समजलं. हळूहळू मी त्याला विसरून गेले होते. मी माझ्या संसारात गुंतून गेले होते. मी कधीतरीच माझ्या माहेरी जायची, कधीतरी त्याच्याविषयी विचारपूस करायचे. पण हळूहळू हल्ली त्याची आणि माझं काही भेट नव्हती. मी सगळं विसरून जाऊन रोजच्या संसारात मी गुंतून गेले होते. आता मी पस्तीसीमधले, पण माझ्याकडे पाहून कोणालाच वाटणार नाही माझं वय पस्तीस असेल म्हणून, कारण की मी स्वतःला तसं बनवलं होतं. सकाळी त्या दिवशी मी घरातलं सगळं काम उरकलं आणि आज शेतामध्ये जायचं होतं, कारण की शेत आमचं मोजकंच होतं. पण रोज तसं काम नसायचं. कधीतरी एक दिवशी माझ्या सासूबाई मला नेहमी सांगायच्या की आधी घरचं काम आणि ब नंतर बाहेरचं. माझ्या पगारावर घरातला किराणा तर भागत होता. तसे सासरे वगैरे मला मोजकेच बोलत असायचे. माझा स्वभाव खूपच शांत. सगळेजण मला म्हणत असायचे की हिला कधी कोणासोबत भांडलेलं सुद्धा पाहिलं नाही. साडीमध्ये माझं सौंदर्य अजूनच खुलून दिसायचं. मी अगदी शांत स्वभावाचे. माझ्या जाऊबाई तशा शहरामध्ये राहायची माझी जाऊ आणि दीर. माझी नणंद पण तिच्या असलेल्या घरी असायची सासरी. इथे मी एकटीच होते. लग्नाला पाच सात वर्ष झालं तरी अजून मूलबाळ नव्हतं. पण मी असलेल्या संसारात खूपच आनंदी होते. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, शेतामध्ये जायचं होतं. माझे सासू आणि सासरे पुढे गेले होते. मी मात्र घरचं आवरत होते, त्यांना डबा बांधत होते. तोचपर्यंत मला कसला तरी बाहेर आवाज आला आणि मग काय, मी घ हातातील काम सोडलं आणि चालत मी दरवाजापाशी गेले. दरवाजा उघडलं. सुरुवातीला कोणतरी वेगळंच व्यक्ती होता. दाढी वगैरे वाढली होती आणि सडपातळ शरीर. मला मात्र तो ओळखूच आला नाही, हा नक्की कोण आहे तो. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की कोण पाहिजे? त्याचा आवाज खूपच राकट होता आणि खूप जड आवाजाने तो म्हटला की मने, कशी आहेस? मी आहे राजा. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. तरी पण मी अगदी कटाक्ष टाकला आणि नीट त्याला निहाळू लागले. त्याच्या नाकाडोळ्यावरून आणि त्याच्या एका वेगळ्याच पद्धतीवरून मी त्याला बरोबर हेरलं. मी म्हटलं की तू आणि इकडे कसा कसं काय आलं येणं केलं? त्यावेळेस तो म्हटला की आता काय सांगू तुला, घरात तरी घेशील की नाही? पण आता मी त्याला पाहून खूपच भावनिक झाले होते. माझ्या मनातील त्या प्रेमाच्या भावना पुन्हा जाग्या झाल्या होत्या. आता मी स्वतःला पण सावरू शकले नाही. कुणाचाच मी विचार केला नाही आणि म्हटलं ये ना घरामध्ये. त्यावेळेस मी त्याला पाणी दिलं. थोडा वेळ मी स्वतःला सावरलं की जर कोणी पाहिलं तर काय होईल, हा माझा जुना प्रियकर आहे हे कोणाला माहिती नाही इथे. पण असं त्याला घरात घेणं चुकीचं होतं हे माझं मन म्हणू लागलं. तो मला पाहत होता. माझ्यामध्ये झालेला बदल पाहून तो आश्चर्यचकितच झाला होता. मला निहाळू लागला. म्हटलं अगं थांब ना. मी म्हटलं की जेवण करतोय का, का चहा करू? त्यावेळेस तो म्हटला की काही नको ये. मी म्हटलं की कधी आला तू सुटून? त्यावेळेस तो म्हटला की दोन दिवस झालं, घरीसुद्धा गेलो नाही, आधी तुझ्याकडे आलो. मी म्हटलं काय अवतार केला? त्यावेळेस तो म्हटला की काय करायचं आता. त्यावेळेस तो मला म्हटला की तू एकटीच आहे का घरी? मी म्हटलं हो, आता मी एकटीच आहे. सासू सासरे माझे शेतामध्ये गेलेत, मला पण जायचं आहे. आता दहा वाजले होते, ते माझी वाट बघत असतील. त्यावेळेस तो मला म्हटला की हो जाशील की, थोडा वेळ थांब तर. मी मात्र इकडे तिकडेच करत होते. मला मात्र त्याच्या नजरेला नजरसुद्धा मिळवता येत नव्हती. तो म्हटला अगं थांब की. मी त्याच्यासमोर जाऊन बसले खुर्चीवरती. तो समोर होता. हात त्याचे थरथर कापत होते. मी म्हटलं खातो की नाही काय, किती खराब झालाय. त्यावेळेस तो म्हटला की हो तू नाही ना सोबत, मला इसरून गेली होय. मी म्हटलं नाही रे, मग तू लग्न पण केलं. त्यावेळेस मी म्हटलं की तुला तर माहीत आहे माझ्या घरच्यांचा स्वभाव, इतक्या दिवस मला ठेवतील का? माझं लग्न लावून दिलं. मी तुझी किती वाट पाहत होते. त्यावेळेस तो म्हटला की हो, पण काय पण म्हण, आधीपेक्षा जास्त सुंदर झाली बघ तू. त्याचं हे म्हणणं ऐकून मी खूप लाजले. मला समजलं होतं की त्याला नक्की त्याच्या मनात काय आहे ते. तो मला म्हटला की खरंच खूपच कमालीची दिसतीये. मी लाजत होते. त्यावेळेस मी म्हटलं की थांब तुला जेवायला देते, जेवण वाढते. तो म्हटला नको नको. तो म्हटला की मग कधी येते गावाकडे? मी म्हटलं आता तू गावी जाणार आहे का? तो म्हटला की हो. तो म्हटला की आपण ह्याच्या आधी खूपदा आनंद घेतलेला, खूपदा आपण भेटायचो, तुला तर माझ्याशिवाय एक क्षण पण अगदी कठीण व्हायचा. मी म्हटलं हो रे, मला तुझी खूप आठवण येते, पण आता काय करायचं, आता संसार पण महत्त्वाचा आहे.
त्यावेळेस मात्र तो मला म्हटला की हो, पण मला नाही राहवत, रोज मला तुझी आठवण यायची आणि कधी एकदा तुझ्या जवळ येतो असं झालं होतं. मी म्हटलं हो, ते तर आहेच. तोपर्यंत आमच्या शेजारी कोणीतरी येताना दिसलं. त्यावेळेस मी म्हटलं की बरं जाऊ दे, आपण नंतर भेटूया. तो म्हटला की तुझा नंबर दे. मी माझा नंबर दिला आणि म्हटलं तू फोन नको करू, जेव्हा मी फोन करेन तेव्हाच आपण बोलूया. तो म्हटला हो. एवढं बोलून तो घराच्या बाहेर आला आणि लगेच ताडकिरणं तिथून निघून गेला. त्याला जाताना कोणी पाहिलं तर नाही ना म्हणून हळूच मी बाहेर पाहिलं तर कोणीसुद्धा नव्हतं. आज दिवसभर मी शेतामध्ये गेले. शेतात कशातच कामात माझं मन लागत नव्हतं. कधी एकदा मी त्याला भेटते आणि त्याच्याकडून माझं मन शांत करून घेते असं झालं होतं. काय पण म्हटलं तरी पहिलं प्रेम विसरता येत नाही हे मात्र मला कळून चुकलं होतं. तो गेला आणि सासूबाई पण माझ्या म्हटल्या, काय गं आज काय झालंय, नेहमीपेक्षा आज तुझं लक्षच नाही कामामध्ये, स्वतःच्याच भानामध्ये आहेस तू. मी म्हटलं नाही आत्याबाई, करते ना काम. पण त्यांना कुठे माहीत होतं की मला काय झालंय ते. मी मात्र माझ्याच धुंदीत होते, माझ्याच मनात मी हरवून गेले होते. ते दिवस माझ्यासमोर उभे राहू लागले. आता काही पण करून त्याला भेटायला जायचं असं माझं मन होतं. आयुष्यात सगळीच नाती महत्त्वाची असतात, मात्र स्वतःच्या सुखासाठी घेतलेला निर्णय पण बराच असतो. असंच मी घरी आले. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय की मी घरी असताना अचानक माझ्या माहेरून फोन आला आणि म्हटले की आप्पांची तब्येत खूपच खराब आहे, तुला भेटायला यायला लागेल. त्यावेळेस ही गोष्ट मी घरच्यांना सांगितली. आप्पा म्हणजे माझे आजोबा आता खूपच थकले होते. त्यांचं निमित्त करून का होईना मला माहेरी जायला मिळत होतं. गेले कितीतरी महिने मी माहेरी गेले नव्हते आणि आमचे हे पण घरी नव्हते. मला एकटीला जावं लागणार होतं बसने. माझ्या सासूबाईंनी मात्र मला म्हटले की जा, पण दोन दिवसामध्ये माघारी ये. मी म्हटलं हो, तुम्ही नका काळजी करू, मी येईन दोन दिवसामध्ये माघारी, असं म्हटले. आणि मग काय, मी जायला निघाले. येताना मी खूप सुंदर दिसावी म्हणून अगदी नटून थटून आले होते माहेरी. पण माहेरी आल्यानंतर दोन दिवस मी राहणार होते. मी लगेच फोन केला आणि राजाला म्हटलं की मी आले. तो म्हटला येऊ का तुझ्या घरी? मी म्हटलं अरे नको, घरी सगळे पाहुणे रावळे आहेत. त्याला भेटण्याची ओढ मला चांगलीच लागली होती. काय माहीत माझ्या डोळ्यासमोर त्याचं ते भरदार शरीरसृष्टी दिसत होती. कधी एकदा मी स्वतःला त्याच्याकडे झोकून देते असं झालं होतं.
मग काय, मी घरी आले. संध्याकाळी सगळे घरात आराम करत होते. आमच्या घराच्या पाठीमागंच त्याचं घर होतं. घरी त्याची आई आणि तोच राहायचे. आल्यापासून मी कोणालाच बोलले नव्हते शेजापाजाऱ्यांना. पण रात्र असल्यामुळे आता मात्र राहवत नव्हतं. त्या दिवशी सगळे घरामध्ये गुंतून गेले असताना मी मुद्दाम त्याला भेटण्यासाठी घराच्या बाहेर गेले. सगळे गाढ झोपेत असताना मी त्यांच्या घरी गेले. तो बाहेर अंगणामध्ये पलंगावर मोबाईल पाहत होता. मी आलेले पाहून तो खूप आनंदी झाला आणि म्हटला की ये की, खूप उशीर केला, मला वाटलं आज येते की नाही. मी म्हटलं की तुझ्यापेक्षा जास्त घाई तर मलाच झाली, कधी एकदा तुझ्याकडे येते असं झालं होतं रे. तो म्हटला की हो बस ना. मला माहीत होतं इथे जर बसले तर ति तिथेच माझ्यावर प्रेम करेल आणि मला सुख द्यायला तिथेच सुरुवात करेल. पण मला एवढ्या लवकर काही करायचं नव्हतं. मी म्हटलं कोणीतरी पाहेल. तो म्हटला की काय त्या दिवशी तुला पाहिलं आणि खूपच मन भरून आलं गं, किती बदल झाला आहे तुझ्यामध्ये, आधी कशी होती पण आता खूपच सुंदर आणि देखणी झाली. मी म्हटलं की हो का, खरंच? तो म्हटला की हो, त्या दिवशीच असं वाटत होतं तुझ्या जवळ यावं. असं म्हणून तो माझ्या जवळ आला. हळूहळू त्याच्या मला जवळ घेतलं मिठीमध्ये आणि तो मला प्रेम करायला लागला. मी मात्र वेडीपिशी झाले. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी होती. तिथंच आम्ही चालू झालो आणि रात्रभर माझ्या जुन्या प्रियकराने खूप दिवसातून माझं मन शांत केलं. त्याच्या मिठीमध्ये अजूनपर्यंत तोच पहिल्यासारखाच प्रेम होता, आपुलकी होती. मला त्याने चांगले सुख देऊन मन शांत करून टाकलं. मी वेडीपिशी झाले. एवढं तर मला कधी कोणीच आनंद दिला नव्हता. पहिल्यासारखंच त्यांनी मला मन भरून प्रेम केलं. नंतर मी माझ्या घरी गेले. तिथे चांगले दोन म्हणून आठवडाभर मी माझ्या माहेरी राहिले आणि रोज माझी त्याच्याशी भेट होत गेली. शेवटी मला हे कळून चुकलं की आपलं मन जिथे असतं तिथेच आपल्याला सुख भेटतं. मनात इच्छा असेल तर सगळं काही होऊ शकतं, हे मात्र माझ्या मनाला पटलं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.